सोलापूर शहरात एका रिक्षा चालकाच्या प्रामाणिकपणाची सुखद घटना समोर आली आहे. चौदा एप्रिलच्या सायंकाळी शहरातील मुख्य मार्गावर प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाची मौल्यवान वस्तूंनी भरलेली बॅग रिक्षात विसरली होती. दरम्यान वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना ही बातमी समजली आणि त्यांनी काही तासातच हरवलेली बॅग प्रवाशापर्यंत पोहोचवली आणि त्या प्रवाशाचा जीव भांड्यात पडला. याबद्दल अधिक माहिती अशी की सोलापुरातील सैफुल रिक्षा स्टॉपवरून एक गृहस्थ विलास पंडित यांच्या एम एच तेरा बी व्ही दहा शहाण्णव या रिक्षात बसले. विलास पंडित यांनी त्या प्रवाशाला अंत्रोळीकर नगर येथील प्रगती लॉन्सजवळ सोडले. मात्र घाई गडबडीत तो प्रवासी आपली बॅग रिक्षातच विसरला. काही वेळानंतर ही बाब त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याने सैफुल रिक्षा स्टॉपवरील रिक्षाचालक सोमनाथ निंबाळे यांना सांगितली. निंबाळे यांनी लगेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे उपाध्यक्ष प्रदीप आबा शिंगे यांना ही घटना फोनवरून सांगितली. शिंगे यांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांना या घटनेची माहिती दिली आणि लगेच घडल्या प्रकारची सूचना विविध व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकली. रिक्षा चालकांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हायरल होत असलेली ही पोस्ट चालक विलास पंडित यांनी वाचली आणि त्याने ताबडतोब प्रदीप बाबा शिंगे यांच्याशी संपर्क साधला आणि पोस्टमध्ये वर्णन केलेली बॅग माझ्या रिक्षामध्ये सुरक्षित असल्याचं सांगितलं. त्यानंतर ताबडतोब मौलाली चौक येथील वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या कार्यालयात दोन्ही पक्षांना बोलावून प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांच्या समक्ष हरवलेली बॅग त्या प्रवाशाला परत देण्यात आली. यामध्ये प्रदीप बाबा शिंगे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असून रियाज सय्यद यांनी त्यांचे कौतुक केले आहे. मला वाटलं बॅग परत मिळणं अशक्य आहे, पण वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी माझा विश्वास वाढवला, तसेच रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा कौतुकास्पद आहे, असे मत बॅग मिळाल्यानंतर त्या व्यक्तीने व्यक्त केले. या घटनेमुळे सोलापूरकरांमध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे आणि रिक्षाचालकाच्या प्रामाणिकपणाचे कौतुक होत आहे. अशा सकारात्मक घटना समाजात विश्वास आणि माणुसकी टिकवून ठेवतात.
काल अ, कांबळे साहेबांची जी वस्तू हरवली होती, मग ती हरवलेली वस्तू मला सोमनाथ निंबाळकर यांनी मला कळवलं की असं असं पद्धतीनं अ, विजापूर रोड जे कुमठा नाका परिसरात रिक्षातून गेलेले त्यांनी आणि ती वस्तू हरवलेली आहे.
हम्म. बर.
मी ताबडतोब लगेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या अ, पूर्ण जिल्ह्यातल्या ग्रुपमध्ये मी सेंड केलं. सेंड केल्यानंतर अ, रिक्षा चालक अ, विलास अ, पंडित यांच्या रिक्षात अ, हा सापडले ते. त्यांनी मला अ, ताबडतोब कॉन्टॅक्ट करून त्यांना आज आम्ही अ, हरवलेले आणि सापडले या दोघांनाही बोलावून अ, महासंघाच्या ऑफिसमध्ये त्यांची वस्तू आम्ही परत करीत आहोत.
वाहतूक संघटनेच्या अध्यक्षांना आम्ही अ, संपर्क साधला रिया सय्यद साहेबांनी, तर लगेच त्याचा त्यांनी पाठपुरावा घेतला आणि रिक्षाधारकापर्यंत माहिती पण पोचली आणि प्रामाणिकपणे रिक्षाधारकाकडनं आम्हाला माल आमच्यापर्यंत पूर्ण वापस मिळाला पण.
हां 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 बरं बरं.
त्यामुळे रिक्षा वाहतूक त्यांचं पण त्या- त्यांना आणून दिले, त्यांना पण खूप खूप धन्यवाद.
अच्छा.
त्या कार्यक्रमासाठी आम्ही जात होतो, तर दोघांच्या मतीने आम्हाला माल परत मिळाला.
अच्छा अच्छा. हां हां.
दोघांचे मनपूर्वक आभार.